काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुशरणम. आरती म्हणजे काय, त्याचे किती प्रकार आहेत, आरतीची वैशिष्ट्य काय, याबाबत आज आपण विचार करूया. प्रथम आरती म्हणजे काय ते पाहूया. आरतीच्या ओळीतून देवाप्रती असलेली तळमळ, आत्मिक संवाद व भाव आणि भक्ती प्रगट होते. म्हणून आर्ततेने ती म्हटली जाते, म्हणून तिला आरती असे म्हणतात. आरती म्हणजे देवाला मनापासून मारलेली हाक आहे. आरती काकड आरती, धुपारती, दीपारती, पंचारती, शेजारती याबाबत या वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या केल्या जातात. याच्याबद्दल आता थोडीशी माहिती आपण पाहूया. काकड आरती काय? साधक दिवसाच्या प्रारंभी पहाटेच्या वेळी परमेश्वराची आळवणी करतो, त्याला काकड आरती म्हणतात. या उपचारातून साधकाची ईश्वराविषयीची निष्ठा आणि श्रद्धा व्यक्त होत असते. तसेच जीवनाची नित्यकर्मे तो ईश्वराला अर्पण करतो. अश्विनी पौर्णिमा, कार्तिकी पौर्णिमा मंदिरात काकड आरती केली जाते. आरतीनंतर विविध प्रकारची भजने, आरती, स्तोत्रे म्हणली जातात. श्री संत तुकाराम, समर्थ स्वामी रामदास, संत एकनाथ महाराज आदी संतांनी केलेल्या रचना काकडारतीनंतर गायण्या गायल्या जाण्याचा प्रघात संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. धुपारती म्हणजे काय? धुपाने मंदिरात, घरातील देवाऱ्यात देवाला ओवाळलं जातं, त्या आरतीला धुपारती म्हणतात. सत्व, रज आणि तम हे त्रिगुण नाहीसे होऊन मनुष्याने गुणातीत व्हावे ही भावना आरती मागे असते. शिवाय धुपाचा वास सर्वत्र दरवळल्यामुळे त्या वासातून देवाचे अस्तित्व भासू लागते आणि त्या ठिकाणी असलेली नकारात्मक शक्ती निघून जाते आणि ती सकारात्मक शक्तीमध्ये परावर्तित होते. आता दीपारती म्हणजे काय? साधक निरांजनाने देवाला ओवाळतो. निरांजनातील दिव्याचे तेज तो आपल्या डोळ्यात साठवत असतो. हे तेज देवाचं प्रतीक असल्यामुळे ही आरती केली असता साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
पंचारती. पाच वातींचे एक उपकरण असतं, त्यात फुलवाती लावल्या जातात. त्यानेच साधक आपले पंचप्राण ओतून देवाला ओवाळीत असतो. किंबहुना आपले प्राण देवाला समर्पण करण्याची तयारी असते. विशेष म्हणजे या आरतीमुळे मूळ साधक ज्योतिष स्वरूपाने देवाच्या शुद्ध प्रेमाची अनुभूती घेत असतो. पंचारती म्हणजे काय, तर आपण हे पाहिलं. आता शेजारती म्हणजे काय ते आपण पाहूया. हा दिवसातील शेवटचा उपचार असून तो रात्री केला जातो. तसे पाहता देव सदैव जागृतच असतात, पण शेजारती करण्यामागचं कारण देव हा आनंदरूपी शेजेवर आहे, त्याचा अनुभव आपल्याला यावा हा भाव यात असतो. द्वैत स्थिती संपून जाऊन अद्वैत स्थिती प्राप्त व्हावी म्हणजे देव आणि भक्त यांचं मिलन व्हावं यासाठी या आरतीचं प्रयोजन आहे. अशा रीतीने सकाळ, संध्याकाळ आणि रात्री देवाची आरती केल्यानंतर देवाभोवती प्रदक्षिणा घालणे अगत्याचं आहे. विशेष म्हणजे शास्त्रात सांगितलं आहे की पूजेमध्ये राहिलेली कमतरता आरती केल्याने पूर्ण होते. आरतीला निरांजनही म्हणलं जातं. याचा विशेष अर्थ असा की प्रकाशित करणं. देवपूजनाने प्राप्त जी सकारात्मक शक्ती आहे ती आपल्या मनाला प्रकाशित कराव्यात म्हणून आरती करणं जरुरीच आहे. आणि आपल्या भोवती प्रदक्षिणा केल्याने ती सकारात्मक शक्ती सर्व बाजूनी आपल्या शरीरात प्रवेश करते. शरीराभोवती एक सकारात्मक आवरण तयार होतं. यामुळं आपण पूजेचं चांगलं फळ मिळू शकतं. आरती का करावी? आरती कोणत्या वस्तूंनी होते किंवा केली जाते, त्याचं कारण काय? कोणत्या देवतेची आरती किती वेळा करायला हवी? घरची आरती आणि मंदिरातील आरतीमध्ये काय फरक आहे? आरतीचे काय नियम आहेत हे आपण जरा पाहूया. अशी पूजा करत असाल जेथे वैदिक मंत्र पठण होत नाही तिथे आरती जरूर करावी. बरेच लोक वैदिक मंत्र पठणात सहज सामर्थ्यवान नसतात. ते वैदिक मंत्राने पूजन स्थानावर चालिसा इत्यादी वाचू शकतात. त्याने आरती अवश्य करावी, त्याने पूजा पूर्ण होते. बरेच लोक या भ्रमात आहेत की कोणत्या देवतेची आरती करावी. पंचदेव उपासनेचे वैदिक विधान आहे. जर आपण कोणत्या देवतेची आरती म्हणू शकत नाही तर समस्त देवतांचे ध्यान करून आरती करू शकता.
हवे तर ते मंत्र उच्चारण करा. आरतीमध्ये प्रथम गणपतीची आरती, नंतर त्या दिवशीच्या आराध्य देवतेची आणि तुमच्या कुलदेवतेची आरती करण्याचा प्रघात आहे. हवे तर आपण हाही मंत्र उच्चार करू शकता आरती समाप्तीच्या वेळा. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयं रविंदे भवं भवानीं सहितं नमामि. याचा अर्थ असा आहे की जे कर्पुरासारखे गौरवर्णीय आहेत, करुणावतार आहेत, संसाराचे सार आहेत आणि भुजंगहार धारण करतात, ते भगवान शिवमाता भवानी सहित माझ्या हृदयात सदैव वास करावे आणि त्यांना माझं नमन आहे. ही आरती स्वतः नारायण यांनी शिवपार्वतीच्या विवाह प्रसंगी केली होती. ती आरती संपूर्ण मानली जाते. तरी आपण इष्टदेवीची आरती इच्छेनुसार करू शकता. आरतीवरून तळहात का फिरवतात? आरतीचा अर्थ असा आहे, देवतेची समस्त सकारात्मक शक्ती अग्नीच्या माध्यमातून एकत्र करणं. आरतीची ज्योत म्हणजे आपण आत्मा समजावी, त्यावर हात फिरवून आपल्या शरीरावर फिरवणे. त्याच्या मागे असा भाव आहे की देवतेची शक्ती आपल्या मनाला प्रकाशित करू दे. त्यावेळेला अशी प्रार्थना करा, हे परमेश्वरा, आमच्या व्यक्तिमत्वाला उज्ज्वल, निर्मल आणि प्रकाशित करा. स स्कंदपुराणामध्ये भगवंताची आरती भरपूर सांगितलेली आहे. घरी अथवा मंदिरात आरतीच्या वेळी बसू अथवा झोपू नये, दोष लागतात. फक्त आजारी असाल तर ती सूट आहे. आरतीच्या वेळी शंख घंटा का वाजवतात? आरती पूजेला पूर्णपणे पूर्णतेकडे घेऊन जाते. पूजेच्या वेळी मन इकडे तिकडे भरकटले जाते, ती चूक आरतीत भरून निघते. म्हणून आरतीत भर मन भरकटू नये म्हणून गीत आणि संगीताचा समावेश केला जातो. त्याच्या मा पाठीमागे वैज्ञानिक कारण असं आहे की आरतीच्या गा गाण्याने ध्यान भटकत नाही. बऱ्याच लोकांना आरती माहीत नसते, म्हणून शंख किंवा घंटा केंद्रस्थानी ठेवून ध्यान एकाग्र करू शकतो. लयबद्ध संगीत हे ध्यानाला केंद्रित करण्यासाठी फार उपयोगी आहे. यासाठी आपण बघितलं असेल की घंटा वाजवायचा एक नियम असतो. घंटेच्या ध्वनीमुळे मनाची चंचलता कमी होते, कारण स्नायू हे तंत्र आपल्या आसपासच्या तीव्र ध्वनीलाच तीव्रतेने पकडतं. यासाठी घंटा किंवा इतर वाद्याचं वादन केलं जातं. कापूर अथवा तुपाने आरती करण्यामागे असलेली काही कारणं आहेत.
कर्पूर आरती करण्यामागे मोठे वैज्ञानिक कारण असे आहे की त्याचे सूक्ष्म कण किंवा हवेत असणारे जे काही जीवजंतू यांचं बाष्पीतून सुगंध निघतो आणि ते शक्तिशाली जीवाणूनाशक आहेत. श्वास घेण्यासंबंधी आजार कापूर लावल्याने कमी होतात. पूजापाठ करतेवेळी पाणी, अक्षता, गूळ, दूध, दही अशा अनेक वस्तू वापरतात, ज्याने एकत्र मिस मिळ मिसळल्यावर विष तयार होऊ शकते. म्हणून कापूर आरती केल्याने या संभावना उद्भवत नाहीत, त्या नष्ट होतात. विचार करा, किती वैज्ञानिक दृष्टीने विचार करून आरतीचं विधान केलंय बरं आपल्या पूर्वाश्रमींनी. कापूरसारखेच गाईच्या तुपातही गुणधर्म असतात बरं का. कापुराचा फायदा हा आहे की सुगंध तीव्रतेने हवेमध्ये मिसळून जातो, परंतु घरची आरती शेवटी एक कापूर तुकडा लावून पूर्ण करतात. वाती संख्या किती असाव्यात? मंदिरात होणाऱ्या आरत्या पाच किंवा सात वातीचा दीपक प्रज्वलित करून करतात. घरी दोन वातीचा दिवा आरतीच्या वेळी लावतात. जर घरी आरती करताना एकापेक्षा अधिक वातीचा दिवा लावायचा असेल तर विषम संख्येमध्ये लावावा. तीन, नऊ, तेरा वर्जित आहे. पाच, सात, अकरा, एकवीस शुभ आहेत. पाच वातींच्या दिव्याला पंचप्रदीप म्हणतात. या पाठीमागे भाव असतो की हे भगवंत, आम्ही पंचप्राणांनी आरती करतो आहोत. तुपाची ज्योत म्हणजे ही एक आत्म्याचं प्रतीक आहे. शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पाच वाती त्या पंचमहाभूताचं प्रतिनिधित्व करतात. प्रत्येक दिवशी किती वेळा आरती करावी? प्रत्येक दिवशी आरती एक ते पाच वेळा केली जाऊ शकते. घरी दोन वेळा, प्रातःकाळी आणि संध्याकाळी. मंदिरात पाच वेळा केली जाते. दिव्या व्यतिरिक्त अजून या वस्तूंनी सुद्धा आरती केली जाते. भगवंताला नमस्कार करून तीन वेळा फुलं अर्पित करावी. आरती केवळ धूपदीपाने होत नाही. पद्मपुराणामध्ये असं सांगितलंय की विशेष पूजनामध्ये आरती पाच वस्तूंनी केली जाते. एक, धूप, दीप, धुतलेल्या वस्त्राने, कापराने किंवा पाण्याने. आरतीची थाळी फिरवण्यामागचं काय सूत्र आहे? आरती डावीकडून उजवीकडे न्यायला हवी. घड्याळाच्या काट्याप्रमाणे हा क्रम सात वेळा करावा. सगळ्यात पहिल्यांदा भगवंताच्या चरणी चार वेळा आरती दाखवावी, नंतर नाभीजवळ दोन वेळा आणि मुखमंडलापाशी एक वेळा. देवमूर्तीसमोर वरून खाली सात वेळा गोलाकार सर्व अंगांना दाखवावी. आरती संपन्न झाल्यावर थाळीच्या भोवती पाणी फिरवावे, त्यामुळे आरती शांत केली जाते. भगवंताच्या आरतीनंतर चौव चौवर झोलवतात.
याचं कारण चुकून आरतीची ज्योत जवळ येऊन त्याने भगवंताला जर त्रास झाला असेल तर पंखा फिरवून शांत केले जाते. शास्त्रात प्रत्येक देवतेसमोर केली जाणाऱ्या आरतीच्या काही विधान आहेत, त्याचे पालन करणं आवश्यक आहे. कोणत्या देवतेची किती आरती का असते? भगवंतासमोर ओंकार आकृती बनेल अशी आरती फिरवावी. भिन्न भिन्न देवी देवतांसमोर दीपक फिरवण्याचे काही नियम आणि संख्या आहेत. संख्यांमध्ये अंतर असण्याची कारणेही आहेत. ते म्हणजे देवतेचे प्रिय अक्षर ज्या देवतेचा संबंध जेवढ्या अक्षरांशी येतो त्यांना तेवढ्या वेळ आरती दाखवावी. प्रभू नारायण यांचा संबंध जो आहे तो द्वादश अक्षरांशी आहे. कारण नारायणांचा महामंत्र काय आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय, द्वादश अक्षरी मंत्र आहे. म्हणून भगवान विष्णू समोर बारा वेळ आरती फिरवावी. भगवान शिव त्रिनेत्रधारी आहेत व पंचमुखी आहेत. शिव परिवारामध्ये भगवान शिव यांच्यासोबत जगदंबा आणि दोन पुत्र आणि नंदिकेश्वर अवश्य विराजमान असतात. म्हणून भगवानना भगवान शिवांना पाच वेळा आरती फिरवावी. सूर्यदेवाला सात वेळा आरती दाखवतात. सूर्य सात रश्मीयुक्त आहेत. त्यांच्या रथात सात दिव्य अश्व आहेत, म्हणून सात ही प्रधान संख्या आहे. सूर्यनारायणाची आरती करते वेळी सात वेळा फिरवा. दुर्गा मातेचे अक्षर नऊ आहे, म्हणून नवदुर्गा आहेत. मातेचा नवार्णव महामंत्र आहे, त्यामुळं जगदंबा मातेला, शक्ती देवतेला नऊ वेळा आरती फिरवावी. गणपती गणपतीचं चतुर्थी तिथीचं विशेष महत्व आहे. अधिष्ठाता व स्वामी आहेत. संख्या चार ही आहे. गणेशाच्या आधिपत्याखाली आहे. चतुर्थी ही त्याची तिथी आहे. गणेशाला चार वेळा आरती दाखवणं आवश्यक आहे. जास्त वेळ चालेल पण कमी नाही. ज्यांना अन्य देवी देवतांची प्रिय संख्या माहीत नसेल तर अन्य सर्व देवतांना सात वेळा आरती ओवाळणं आवश्यक आहे. आपणही आर्त भावनेने आपल्या आराध्याच्या चरणी शरणागत होऊन पुण्यप्राप्ती करावी. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.